आजच्या आपल्या निबंधाचा विषय आहे गुढीपाडवा. सोपा निबंध आहे, लिहून घेऊ शकता. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा प्रारंभ मानला जातो. तो मुख्यतः महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी घराच्या प्रवेशद्वारासमोर गुढी उभारून नववर्षाचे स्वागत केले जाते. गुढीपाडव्याचे महत्त्व. गुढीपाडवा हा चैत्र महिन्यातील शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी येतो. हिंदू पंचांगानुसार या दिवशी नवीन वर्षाची सुरुवात होते. या सणाला पौराणिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. पौराणिक कथा. गुढीपाडव्याच्या सणासोबत अनेक कथा जोडल्या गेलेल्या आहेत. अशी समजूत आहे की या दिवशी भगवान रामाने रावणावर विजय मिळवून अयोध्येत प्रवेश केला. तसेच काही मान्यता आहे की या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली, त्यामुळे या दिवसाला सृष्टीचा पहिला दिवस असेही म्हटले जाते. गुढीपाडव्याचे वैशिष्ट्य. गुढी उभारणे. गुढी म्हणजे लाकडी काठीला रेशमी वस्त्र, साखर काठी, कडुलिंबाची पाने आणि फुलांनी सजवलेल्या वस्त्राचा तुरा असतो. त्यावर तांब्या किंवा पितळेचे भांडे ठेवले जाते. गुढी विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानली जाते. स्वच्छता आणि सजावट. घराच्या अंगणात रांगोळी काढली जाते आणि तोरणाने प्रवेशद्वार सजवले जाते. विशेष आहार. या दिवशी कडुलिंबाची पाने, गूळ आणि मिठाचे मिश्रण खाल्ले जाते. त्यामुळे आरोग्य चांगले राहते असे मानले जाते. सणाचे सामाजिक महत्त्व. गुढीपाडवा हा नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. या दिवशी अनेक लोक नवीन व्यवसाय, गृहप्रवेश तसेच नवीन वस्तूची खरेदी करतात. गावागावात आणि शहरात मिरवणुकीचे आयोजनसुद्धा केले जाते. लिहून घेऊ शकता, यासाठी वेळ दिलेला आहे. आणि शेवटी गुढीपाडवा हा केवळ नववर्षाचा उत्सव नसून तो आपली संस्कृती आणि परंपरा जपण्याचा दिवस आहे. हा सण आनंद, उत्साह आणि नवीन संकल्पांची सुरुवात करण्याची संधी देतो. त्यामुळे आपण सर्वांनी हा सण अतिशय मोठ्या आनंदाने आणि भक्तिभावाने साजरा करत असतो. धन्यवाद.